राज्यातले भाजपचे प्रमुख नेते दिल्लीला गेले आहेत. महायुतीच्या जागा वाटपावर आज दिल्लीत शिक्कामोर्तब होण्याची शक्यता आहे. त्यासाठी कोअर कमिटीची बैठक होणार आहे. उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis, प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, मुंबई भाजप अध्यक्ष आशिष शेलार, चंद्रकांत पाटील आणि प्रवीण दरेकर दिल्लीसाठी रवाना झाले आहेत. महत्त्वाचं म्हणजे केंद्रीय गृहमंत्री Amit shah काल मुंबईत येऊन गेले. रात्री उशिरा मुख्यमंत्री शिंदे, उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis आणि अजित पवारांची बैठक झाली. या बैठकीत शिंदे आणि अजित पवारांनी आपापल्या अपेक्षा शहांना कळवल्या, ज्याबाबत अजून अंतिम निर्णय झालेला नाही. याबद्दल आणखी माहिती घेऊयात. आपले प्रतिनिधी सोमेश कोलगे थेट दिल्लीतून आपल्या सोबत आहेत. सोमेश, कालच्या बैठकीत सुद्धा एकमत काही जागांबाबत होऊ शकलं नाहीये, त्यामुळे ही दिल्लीवारी.
नक्कीच सौरभ, अजूनही महायुतीमधील जागा वाटपाचा फॉर्म्युला ठरलेला नाहीये, कारण शिंदेची शिवसेना असेल आणि राष्ट्रवादी काँग्रेस असेल, हे दोन्ही पक्ष आपापल्या बाजूनी आपापल्या परीने जास्तीत जास्त जागा मिळवण्याचा प्रयत्न करतायत. तर दुसऱ्या बाजूला भारतीय जनता पक्षाचं सुरुवातीला मत असं होतं की 32 ते 33 जागा या भाजपने लढवाव्यात आणि मग उरलेल्या ज्या 16 जागा आहेत त्या 16 जागांमध्ये पुन्हा 10 ते 11 जागा या शिंदेच्या एकनाथ शिंदेसाठी शिवसेनेसाठी सोडाव्यात आणि मग उरलेल्या 5 ते 6 जागांवर राष्ट्रवादी काँग्रेस आणि त्यांचे उमेदवार लोकसभा निवडणूक लढतील. परंतु हा फॉर्म्युला राष्ट्रवादी काँग्रेसला आणि शिंदेच्या शिवसेनेला मान्य होत नाहीये. शिवसेनेला जास्त जागांची अपेक्षा आहे, तसंच अजित पवारांना सुद्धा जास्त जागांची अपेक्षा आहे आणि त्यामुळे मग भाजपच्या एकूण ज्या लिस्टमध्ये पहिल्या यादीमध्ये सुद्धा महाराष्ट्रातील कोणत्याही उमेदवाराचं नाव नव्हतं. अगदी यामध्ये नितीन गडकरींचं नाव सुद्धा नव्हतं, ते केंद्रीय मंत्री असले तरी सुद्धा. आता आज कोर कमिटीची बैठक आहे. आज भाजपच्या केंद्रीय मुख्यालयामध्ये पश्चिम बंगाल, बिहार आणि महाराष्ट्र या 3 राज्यांशी संबंधित जो जागा वाटपाचा तिढा आहे तो सोडवला जाऊ शकतो. काल Amit शहांना अजित पवारांनी आणि एकनाथ शिंदेंनी त्यांच्या अपेक्षा काय आहेत याविषयी माहिती दिल्याचं समजतंय. काल Amit शहांची या दोघांसोबतही चर्चा झाली आहे आणि या दोघांनी सुद्धा पक्ष म्हणून त्यांना लोकसभेच्या किती जागांची अपेक्षा आहे हे सांगितलंय आणि मग त्यांची अपेक्षा विचारात घेऊन आता आजच्या बैठकीमध्ये भाजप किती जागा लढणार, त्यांचे कोणकोणते उमेदवार असणार याबाबत चर्चा होण्याची शक्यता आहे. आणि नंतर मग 8 तारखेला केंद्रीय निवडणूक समितीची बैठक आहे भाजपच्या, त्यावेळी उमेदवारांच्या नावावर शिक्कामोर्तब होऊ शकतं. सौरभ.
ठीक आहे सोमेश, धन्यवाद या माहितीबद्दल.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.